सर जे बोललय ते आम्ही डायरेक्ट आता सांगू शकत नाही सुमित सर आम्ही सर बोललो आहे आम्हाला भेटायचं का होतं जे आरोपीची कहाणी आहे ती आम्हाला माहिती करू शकते कारण बेलसाठी आम्हाला महत्वाची आहे फक्त न्यायालयीन कस्टडी आज झालेली त्याला चौदा दिवस एमसीआर भेटलेला आहे आता पुढली कस्टडी आल्यानंतर चालू आहे सुमित सर बोलताना पुढल्याचं मला एमसीआर केलेला आहे सदर आरोपी याची रवानगी एरवडा कारागृह इथं केलेली आहे त्यानंतर आरोपीसोबत जास्त काही बोलता आलेलं नाही आणि त्याबाबत आता काय आम्ही सांगू शकत नाही जे काय आमचं आर्ग्युमेंट असेल ते आम्ही बेल ॲप्लिकेशन फाईल केलं ते सांगतो साहेब मागच्या वेळेस कोर्टामध्ये तुम्ही साडेसात हजार रुपयाचं पैसे घेतल्याचा दावा बाहेर येऊन माध्यमांसोबत केला होता तुम्ही आतमध्ये कोर्टामध्ये हा दावा केला होता का बेंचसमोर दुसरी गोष्ट जर तो केला नव्हता तर तुमच्या इथिकल प्रॅक्टिस मध्ये हे बसतं का या अशा कोर्टात आर्ग्युमेंट न केलेली गोष्ट रेकॉर्डर नसलेली गोष्ट बाहेर येऊन तशी भासवली तुम्ही की साडेसात पत्रकार त्या बाहेर मी विचारला आम्ही त्यावेळेस सांगितलं आहे त्यावेळेस हे सांगितलं की आरोपी दिलेली माहिती बद्दल माहितीनुसार सांगितलं आरोपीचे वकील म्हणून जेव्हा न्यायालयात झालेल्या सुनावणीची माहिती द्यायला बाहेर येतो ना तेव्हा जी गोष्ट तुम्ही आतमध्ये सांगितलीच नाही बेंच समोर ती गोष्ट बाहेर त्यामध्ये का सांगितली त्यामध्ये आर्ग्युमेंट झालं त्यानंतर आम्ही आरोपी सोबत बोललो मेहमान कोर्टाची परवानगी आणि त्यानंतर आरोपीने दिलेली माहिती ती आम्ही आरोपीने दिलेल्या माहितीवरून बघा आरोपीने दिलेली माहिती आधी तुम्ही न्यायालयाला सांगणं अपेक्षित असतं तुम्ही ते न्यायालयाला न सांगता न्यायालयात बोलणं झालं आमचं उल्लंघन आरोपीसोबत जे बोलणं झालं ते आर्ग्युमेंट नंतर झालेलं आहे त्यानंतर लगेचच त्या ठिकाणी आरोपी घेऊन गेले जेव्हा ऑर्डर झाली सर तुमच्या प्रश्नाचं उत्तर असे जेव्हा ऑर्डर झाली आम्ही परमिशन घेतली तुमच्यातले सगळे होते मीडियातले जेव्हा बोलाय मेहरबान कोटर पावर नव्हती म्हणजे वेळच नव्हता आम्हाला दोन मिनटं बोलून दिली त्यांना जे सांगितलं त्यांनी जे सांगितलं ते आरोपीच्या सांगा सांगितलं इथिकल प्रॅक्टिकल हे जे तुम्ही बोलता सर इथिकल प्रॅक्टिकल जे म्हणता सर जेव्हा सगळं झालं कोर्टाची परमिशन घेतली जेव्हा झाल्यानंतर परमिशन घेतली जेव्हा आर्ग्युमेंट संपतं तेव्हा पार्ट नसतो आमचा काय सांगायचा जो झाल्यानंतर माध्यमांनी विचारलं की तुमचं बोलणं काय आलं म्हणून आमच्या सहकार्यांनी जे माध्यमात बोलणं झालं आरोपीचं ते सांगितलं त्याचं चुकीचं आणि इथिकल पॅटर्न हा चुकीचा प्रश्न आहे सर आम्ही आम्ही प्रशिक्षा घेऊ आणि व्यवस्थित उत्तर देऊ तुमचं व्यवस्थित उत्तर देऊ सर आम्ही कोर्टामध्ये आम्ही सगळे त्या आर्ग्युमेंटला उपस्थित होतो तुम्ही कोर्टामध्ये पैसे घेतल्याचा किंवा दिल्याचा सर त्या मग तो सर तुम्ही कोर्टात होता तुम्ही कोर्टात मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो सगळ्यांना बाहेर निघा हे कोर्ट बोललो होतं हा ते तो प्रश्न होता त्याच्यानंतर आम्ही परमिशन घेतली मी स्वतः परमिशन हे तुम्ही ऐकलं परमिशन घेतलं दोन मिनिटं तिथं बोलायला झाल्यानंतर डायरेक्ट सगळ्यांना बाहेर काढलं आम्ही कधी कोर्टाला सांगू जेव्हा कोर्टाला फ्री होती रिपोर्टाला सांगितलं माझ्यानं ते आल्यानंतर आरोपीच्या सांगण्यानुसार सांगितली की माझ्या सांगितलं असं आमचं लिगल प्रॅक्टिस आम्ही तुम्हाला सांगतो प्रश्न होऊ हो विचार प्रश्न होता साधा प्रश्न आहे जी गोष्ट तुम्ही कोर्टामध्ये सांगितली नाही ती गोष्ट तुम्ही कोर्टातून बाहेर येऊन माध्यमांसमोर कोर्टात सांगितल्याचं भासवलंय तर ही एथिकल प्रॅक्टिस आहे का आम्ही सांगितलं नाही मी मी तर मी वैयक्तिक सांगितलं नाही मी प्रश्न परत विचारतो मग आपण उत्तर द्या आता तुम्हाला स्पेसिफिक प्रश्न आहे तुम्ही माध्यमांना पहिल्या दिवशी जेव्हा दत्ता गाडीला न्यायालयात हजर केलं त्या दिवशी तुम्ही आरोपीने आणि पीडित महिलेनं संगनमताने तो इंटरकोर्स केला असं न्यायालयासमोर सांगितल्यानंतर साडेसात हजार रुपयाचा उल्लेख कोर्टात तुम्ही केला नाही मात्र बाहेर आल्यावर तुम्ही माध्यमांसमोर असं भासवलं की तुम्ही आतमध्ये न्यायालयात आर्ग्युमेंट मध्ये हा मुद्दा बोललात आणि तो मुद्दा आर्ग्युमेंटच्या रेकॉर्ड वरती घेण्यात आला वास्तविक झाली मी गोष्ट एथिकल प्रॅक्टिस आहे त्या ठिकाणी आर्ग्युमेंट मध्ये घेतलं असं कधी म्हणलेलं नाही त्याच्यामध्ये ज्यावेळेस मला मीडियाने प्रश्न विचारला की त्या ठिकाणी आरोपीसोबत काय बोलणं झालं का आरोपीने दिलेल्या माहितीवर मी त्या ठिकाणी सांगितलं आम्ही असं म्हटलेलं नाही की आर्ग्युमेंट मध्ये आम्ही ते घेतले बरं आरोपीने दिलेली माहिती ही न्यायालयाच्या रेकॉर्डवर वर ना माध्यमांसमोर थेट सांगणं हा एथिकल प्रॅक्टिसचा भाग आहे का त्या ठिकाणी आम्हाला ज्यावेळेस मीडियाने विचारलं त्यावेळेस

वेळेस त्या ठिकाणी आमचं आरोपी सोबत बोलणं झालं होतं त्यावेळेस आमचं आर्ग्युमेंट कम्प्लीट झालेलं होतं आणि आम्ही मेहरबांच्या बोललो होतो आणि मीडियाने विचारला प्रश्न म्हणून आम्ही त्या ठिकाणी सांगितले आणि आरोपीच्या कारण तुम्ही याच ठिकाणी त्या दिवशी बोलले होते पत्रकार परिषद सविस्तर तुम्ही असं बोलून जाऊन आरोपीच्या घरच्या नाही त्यांची बाजू मांडायची सर्व जाऊ दहावी बारावी आणि पदवीनंतर आता पुढे काय वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्स मध्ये प्रवेश घ्या शाखा हडपसर पिंपरी बालाजीनगर वाघोली